आदिवासी दुर्गम व नक्षत्र भाग म्हणून गोंदिया जिल्ह्याची ओळख आहे. जिल्ह्यातील कृषीपंपांना आता दिवसा 12 तास वीजपुरवठा उपलब्ध करून देण्यात यावा. गडचिरोली जिल्ह्यात कृषीपंपांना 12 तास विद्युत पुरवठ्याचे आदेश शासनाने दिले. त्याचप्रमाणे गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा कृषीपंपासाठी 12 तास वीज पुरवठा करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट जिल्हा कार्याध्यक्ष मिथुन मेश्राम व महासचिव तीरथ एटरे यांनी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना निवेदन दिले होते. त्यावर पाटील यांनी शेतकऱ्यांच्या समस्या लक्षात घेत हा मुद्दा हिवाळी अधिवेशनात ठेवला आहे.
हा, तर आदिवासी नक्षलग्रस्त आणि जंगलव्याप्त भाग अर्जुनी मोरगाव तालुका पण आहे. नागझिरा व्याघ्र प्रकल्पाच्या बाधित क्षेत्र आहे, ज्याच्यामध्ये गोरेगाव, अर्जुनी.
आदिवासी नक्षलग्रस्त आणि जंगलव्याप्त प्रदेश म्हणून गडचिरोली जिल्ह्यातील कृषी पंपांना 12 तास वीज पुरवठा देण्याचा आदेश 29 नोव्हेंबर 2023ला दिलेला आहे. अध्यक्ष महोदय, त्याचप्रमाणे गोंदिया जिल्ह्यामध्ये आदिवासी नक्षलग्रस्त आणि काही जंगलव्याप्त प्रदेश आहे. या भागातील शेतकऱ्यांना रात्री शेतातील पिकाचे ओलीत करताना प्रचंड अडचणींना सामना करावा लागतो. त्यामुळे ज्याप्रमाणे गडचिरोली जिल्ह्यात 12 तास वीज पुरवठा करण्यात आलाय, त्याप्रमाणे गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील 12 तास वीज पुरवठा करण्यात यावा, याकडे शासनाने लक्ष वेधतं.
ठीक आहे, शासनाने नोंद घ्यावी. उर्वरित पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन लक्षवेधी झाल्यानंतर घेण्यात येतील. लक्षवेधी क्रमांक 8.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.